नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र. लाडकी बहीण योजनेत आता खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता लाडकीला पंधराशे नाही तर पाचशेच रुपये मिळणार आहेत, असे आपल्याला सोशल मीडियावर भरपूर असे व्हिडिओज दिसत आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये आता सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार का की त्यापेक्षा कमी मिळणार? कारण की लाडकीला आता पंधराशे रुपये नाही, पंधराशे रुपयात होणार कटिंग. बिग ब्रेकिंग न्यूज लाडकीसाठी आत्ताचे सर्वात मोठे ताजे अपडेट लाडकी बहीण योजना. तर सत्य काय आहे ते आपण जाणून घेऊयात. तर संपूर्ण सोशल मीडियावर अशा अनंत आपल्याला अपडेट आणि व्हिडिओज दिसत आहेत. तर.